नमस्कार, मी अर्चना तुम्हा सर्वांचं आपल्या Home Cooks या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आज आपण होम कुक्समध्ये बनवतो आहे मस्त कुरकुरीत आणि फक्त अर्ध्या तासामध्ये बनणारा faralichivda. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. चिवडा बनवण्यासाठी इथे मी 2 बटाटे घेतलेले आहेत. आता याचे आपण साल आहे ते पील करून घ्यायचे आहे आणि ही साल पील केली नाही तरी चालेल, डायरेक्ट आपण याला किसलं तरी चालतं, परंतु मी इथे साल काढून घेतलेले आहे. आता हे साल काढून झाल्यानंतर हे बटाटे पाण्यामध्ये ठेवायचे आहेत, नाहीतर ते लाल उतरतात. आणि आता याला आपण डायरेक्ट पाण्यामध्येच किसून घेणार आहे. इथे तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे मी किसलेलं आहे. जास्त जाडसर किंवा पातळ नको, अशी मीडियम साईजची जी किसणी असते त्यांनी किसून घ्यायचं आहे. इथे आता सर्व बटाटा किसून झालेला आहे. आता याला 2 ते 3 पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे. धुतल्यामुळे बटाट्याचे स्टार्च आहे ते पूर्ण निघून जातं आणि बटाट्याचा रंग बदलणार नाही आणि यामुळे आपल्याला एकदम शुभ्र असा चिवडा मिळेल. तर तुम्ही इथे बघू शकता की मी 3 ते 4 पाण्यानंतर धुतल्यानंतर एकदम मस्त स्वच्छ पाणी झालेलं आहे. या स्टेजला आपण तुरटीसुद्धा फिरवू शकतो, त्यामुळे आणखीन छान आपला चिवडा दिसतो. तर आता आपण याला व्यवस्थित पिळून घेऊया. यातील सर्व पाणी आहे ते काढून घ्यायचं आहे. तर मी अशा प्रकारे पिळून घेते आहे. लक्षात असू द्या की तळण्याच्या वेळेला जो बटाट्याचा किस आहे तो पूर्णपणे सुका असलेला पाहिजे, त्यासाठी आपल्याला पूर्णपणे कोरडं करून घ्यायचं आहे. म्हणून ही प्रोसेस आहे ती खूप महत्त्वाची आहे की सुरुवातीला आपण असा हा पिळून घेतलेला आहे आणि त्यानंतर एका सुती कापडावरती किंवा एखादा टॉवेल असेल की ज्यामध्ये पाणी सर्व ॲब्झॉर्ब होऊन जाईल. तर तुम्ही इथे बघू शकता की मी पूर्णपणे हा किस टॉवेलावरती पसरवलेला आहे. आता यानंतर यावरती उरलेला टॉवेल आहे तो घालून घ्यायचा आहे आणि थोडंसं दाबून दाबून त्यातलं पाणी आहे ते पूर्ण काढून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची ही प्रोसेस आहे, नाहीतर आपले जे चिवडा आहे तो व्यवस्थित असा तळला जाणार नाही, एकदम असा तेल शोषून घेईल आणि एकदम तेलकट होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला जो क्रिस्पी हवा आहे तो होणार नाही. तर ही सगळ्यात महत्त्वाची टीप आहे की आपण जेव्हा चिवडा करतो त्यावेळेला त्यामध्ये पाण्याचा अंश नसायला पाहिजे. तर इथे मी एक 5 मिनिट थोडं दाबून दाबून सर्व पाणी काढून घेतलेलं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता की किस आहे त्याचा रंग पण बदललेला नाही आणि आपल्याला जसा हवा आहे तसा किस तयार आहे. तर आता आपण तळण्याची तयारी करूया.
आता इथे मी तळण्यासाठी थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत, बदाम घेतलेले आहे आणि मनुके घेतलेले आहेत. त्याचसोबत इथे मी काजू पण घेतलेले आहेत. आणि आता आपण हे तळून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला मी शेंगदाणे आपण नेहमीप्रमाणे मंद आचेवरती भाजून घेतो आणि एकदम असे क्रिस्पी करतो, त्याचप्रमाणे मी शेंगदाणे भाजून घेणार आहे. इथे आपले शेंगदाणे भाजून तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता की थोडे थोडे असे फुटलेले आहेत. असे शेंगदाणे झाले की समजायचं आपले शेंगदाणे भाजलेले आहेत. आता यानंतर याच तेलामध्ये आपण बदामसुद्धा भाजून घेणार आहे. तर बदाम मंद आचेवरती आपण अगदी 1 मिनिट असं भाजून घेणार आहे आणि असे बदाम भाजल्यानंतर एकदम छान लागतात. तर बदाम भाजून झालेले आहेत. आता याच तेलामध्ये आपण बटाट्याचा किस आहे तो भाजून घेणार आहे आणि हे तेल जास्त कडकडीत गरम नाही किंवा एकदम लोसुद्धा गरम नाही, मीडियम असं गरम आहे. आणि याच फ्लेमवरती आपल्याला साधारण 3 ते 4 मिनिट हा किस तळत असताना सतत आपल्याला हलवायचा आहे, म्हणजे एकसारखा हा किस तळला जाईल, कुठेही डार्क ब्राऊन असा येणार नाही.
तळून घ्यायचा आहे आणि हा किस
तर अशा प्रकारे साधारण एक 3 मिनिटांमध्येच पहिली बॅच आहे ही आपली तळून तयार झालेली आहे. आता हा तळलेला किस मी एका चाळणीवर काढून घेते, त्यामुळे जे तेल आहे ते निघून जाईल. आणि अशाच प्रकारे उरलेले सर्व जे किस आहे तो आपण तळून घेणार आहे. सोबत काजू तळायचे होते ते सुद्धा तळून घेतले. आता यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण 1.5 चमचा घेतलेला आहे साखर, त्यानंतर चवीपुरतं घेणार आहे मीठ आणि अगदी थोडंसंच मोजून एक 3 ते 4 दाणे सायट्रिक ॲसिड घेणार आहे आणि याला एकत्र असं आपण व्यवस्थित पावडर करून घ्यायची आहे. आता या ठिकाणी आपला चिवडा तर तळून तयार झालेला आहे. आता याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. त्यासाठी जे भाजलेले मी काजू, बदाम, शेंगदाणे तसेच जे आपण मनुके घेतलेले आहेत, मनुके इथे मी भाजलेले नाही, तुम्हाला जर का भाजलेले आवडत असतील तर तुम्ही भाजू शकता. आणि इथे मी मनुकेसुद्धा वापरलेले आहेत. यानंतर या चिवड्यावरती जे आपण पावडर तयार करून घेतलेली आहे ती घालायची आहे आणि त्याचसोबत इथे मी मिरचीसुद्धा तळून घातलेली आहे की ज्यामुळे मस्त असा आंबट, गोड, तिखट असं या चिवड्याला छान अशी चव येईल. आणि हे सर्व घालून व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपला मस्त असा faralichivda तयार झालेला आहे. तर मंडळी, कशी वाटली माझी रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास ट्राय करून नक्की पहा आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या Home Cooks या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच आणखीन एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.